हा.
तिला द्या फक्त सगळं.
म्हणजे तुमचा पगार तिला देऊ का?
आमचा आमच्या वाट्याचा पगार तिला द्या आणि आम्ही काम करून ती काम करीन.
बरं बरं चालेल.
हा हा.
हा, पण मी सांगन ते काम करावं लागन.
बाई, अ, अवघड आलं रे कामाला. हा कोणती बाई आणली? ऐकलं मी.
ए तुझा तुझ्या हिस्सात माझ्या इकडे कुठे आली?
ऐकलं का?
ए नीट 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 बोल ताई, मोठी तुझी मोठी जावे.
ए तू असं बोलून राहिले का मी? दम खा. हा हा, अहो थांबा जरा. मग कुठे बाई कुठे?
हाय.
हा मला लागत खुरपायला.
ऐ व्हा इकडं, कुठं तिकडं तुमचा नारा तिकडं कुठं वाजवायला चालले तुम्ही?
हे सहाशे द्यायला तयार आहे, तुम्ही किती देणार आहेत?
काय एका बाईचे सहाशे?
हा.
हा, आणि तुम्ही किती घेणार?
फुकट.
नाही, आम्ही फुकट आहे.
कमून?
बाईवर वापर डिस्काउंट.
काय गोळ पिढाई काय?
अं, तसं काही नाही.
तुझा बरं का तिकडं तोंडाला नको लागू इथे येऊन.
तसलं काय नाही.
आता झालेच ना हिस्से, निघतो.
डबल हाडाची बाई आहे
हा. दोन.
ऐ तुला खांद्या घेऊन नाही फिरायची, थोबाड बंद कर.
तिकडे दोन माणसाचं
एक काम करा, चला आपल्याकडं, मी तुम्हाला जास्त पैसे देते.
तू जर गेला ना बघ मग.
चला चला, जास्त पैसे.
ए चल पाय, चल निघ.
बाई तुम्ही बाई तुम्ही ठेवा, आमच्या दोघाला हे ठेवत्या.
काय आ, कामाला ठेवायची कामाला.
हा तसं करू मग.
हा ना मग
कामालाच ना.
तेच म्हणलं मग, असं काय बोलू राहिले?
मग त्या बाईला.
काय तिच्या मनात.